श्रोतो, हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकताय पुणे विविध भारती 101 FM, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. सोबतच आम्ही आमच्या श्रोत्यांसोबत आहोत न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून. सकाळचे 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. वेळ ठळक बातमीपत्राची.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. अमेरिकेतील महाविद्यालयांमध्ये 2025 या वर्षासाठी प्रवेश घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांच्या संख्येत लक्षणीय घट झाली असल्याचं अमेरिकी प्रशासनाचं आर्थिक पाठबळ असलेल्या एका संस्थेच्या अहवालात म्हटलं आहे. 2024-25 या वर्षी पदवी अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांचं प्रमाण 10 टक्क्यांनी कमी झालं आहे, तर आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचं एकंदर प्रमाण 17 टक्क्यांनी कमी होण्याचा अंदाज आहे. अमेरिकी शिक्षण संस्थांमधील भारतीय विद्यार्थ्यांची संख्या जवळपास 61 टक्क्यांनी घटली आहे. व्हिसा अर्जांबाबतची चिंता हे यामागचं मुख्य कारण आहे. बांगलादेशच्या पदच्युत पंतप्रधान शेख हसीना यांच्या अनुपस्थितीत तेथील न्यायालयानं त्यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. त्यांच्या या शिक्षेला संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी विरोध केला आहे. संयुक्त राष्ट्रसंघाचा कोणत्याही परिस्थितीत फाशीला विरोध असल्याचं राष्ट्रसंघाच्या प्रवक्त्यानं पत्रकारांना माहिती देताना सांगितलं. पुणे जिल्ह्यातील 14 नगरपरिषदा आणि 3 नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी एकंदर 2854 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यात नगरसेवक पदासाठी 2671 तर अध्यक्षपदासाठी 193 अर्ज दाखल झाले आहेत. रायगड जिल्ह्यातील 10 नगरपालिकांच्या निवडणुकीत सदस्यपदासाठी 900 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. सदस्यपदाच्या एकंदर 217 जागांसाठी हे अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्षपदाच्या 10 जागांसाठी 59 अर्ज आले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी 12 नगराध्यक्षपदासाठी 146 तर नगरसेवक पदाच्या 289 जागांसाठी जवळपास 2261 अर्ज दाखल झाले आहेत. या अर्जांची छाननी आज होणार आहे. त्यानंतर उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. राज्यात बहुतांश ठिकाणी गारठा वाढला आहे. पुणे आणि परिसरात किमान तापमान 10 अंशांच्या खाली आलं आहे. नाशिक शहरात ते 9.2 अंश नोंदवलं गेलं, तर निफाडमध्ये पारा 6.99 अंश सेल्सिअसवर घसरला. भंडारा गोंदिया जिल्ह्यातही तापमान 10 अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 11 वाजून 58 मिनिटांनी.